साने गुरुजी विद्यालय आहे. तर हजरत दौलत शाहवाले बाबांच्या दर्ग्यापासनं तिथे जवळ बस स्थान, तिथे जवळ ऑटो स्टॉप आहे. तिथनं जर घाटाकडे जायचं आहे तर 2 किलोमीटरचा रस्ता आहे आणि तुम्ही घाटाकडे पोहोचता. ते शिवाजी महाराजांचं सुंदरसं अश्वारूढ पुतळा आहे. kurundwad घाटाचा रस्ता चालू होतो. इथनंही जाताना दिसतो बघा, इथे संगम दिसतो. कृष्णा नदी आणि पंचगंगा नदी जिथे त्यांचा मेळ होतो त्याला संगम म्हणतात. ती जागा जवळच आहे. kurundwad घाटाकडे जाताना सुद्धा ती जागा तुम्हाला दिसते.
डाव्या बाजूला
आता आपण जाऊया घाटाकडे. कुरुंदवाडीचा घाट सुंदर आहे आणि तिथे सरसेनापती संताजीराव घोरपडे यांची समाधी सुद्धा आहे. त्याच्याशिवाय तिथे छोटे छोटे मंदिरं आहेत. कार्तिक स्वामींचं मंदिर आहे, दत्त मंदिर आहे, गणपती मंदिर आहे, ते सुद्धा आपण पाहूयात.
दत्ताचं, कार्तिक स्वामी मंदिर आहे, दत्ताचं मंदिर आहे, गणपती मंदिर आहे.
आपण पोहोचलो आहोत घाटाकडे, तर जाऊया. आम्ही ऑटोने आलो. हा घाट इथनं चालू होतो. इथनं म्हणजे याच्या बाजूलाच तिकडे थोडं अंतरावर घाट आहे.
ओके.
ह्या ठिकाणी जे आहे ते दत्त मंदिर आहे आणि हे जे आहे कार्तिक स्वामींचं मंदिर आहे. याला श्री सुब्रह्मण्येश्वर महादेव कुटुंब पंचायतन मंदिर, श्री कार्तिक स्वामी मंदिर असं नाव आहे. इथे जुने शिल्प आहे. आता आपण आत जाऊया, दर्शन घेऊया. संपूर्ण दगडी बांधकामातलं हे मंदिर आहे. हे महादेव सुब्रह्मण्यम महादेव प्रसन्न, इथे महादेवाचं दर्शन होतं तुम्हाला.
ते एक शिल्प काढलंय पहा. आणि या भागामध्ये कार्तिक स्वामींचं मंदिर आहे. जाऊया आपण आत. हे कार्तिक स्वामी आहेत. फार पुरातन आणि सुंदर प्रतिमा आहे. हे ॲक्च्युली गंडकी पाषाणातली प्रतिमा आहे स्वामी कार्तिक स्वामींची. चला आता आपण बाहेर जाऊ. मंदिर पाहतोय, सुंदर आहे. खांबांवर काही काही शिल्प कोरले आहेत. आपण कार्तिक स्वामींचं दर्शन घेतलंच. इथे आणखी या एक मुख्य मंदिर आहे आणि त्याला उप दोन मंदिर आहेत. तर इथे पहा हनुमंत सुद्धा आहेत,
इथं गणेश आहे, इथं माता.
गणपती आहेत, इथे पार्वती माता व बाल गणेश मंदिर आहे. सो आतमध्ये पार्वती माता आहेत. याला थोडं वाकून जावं लागतं या मंदिरांमध्ये, असं छोटं छोटं हे केलंय पहा. सो ह्या ज्या आहेत या पार्वती माता आहेत. नमस्कार करूया आपण. खाली नंदी आहे, गणपती आहेत. सो या पार्वती माता. चला आता आपण जाऊया बाहेर. आपण आहोत कुरुंदवाडच्या घाटावर. सो या घाटाकडे जाताना मंदिरं लागतात, त्यापैकीच हे एक मंदिर कार्तिक स्वामींचं मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. सो इथनं असा मुख्य घाट चालू होतो, त्याला किल्ल्यासारखं केलंय पहा.
2019ला पाणी इथं हे उडून होतं.
हां, 2019ला पाणी जेव्हा खूप वाढलं होतं, इथे महापूर आला होता ना, तेव्हाच ती वॉटर लेवल आहे, पाण्याची लेवल.
ते नाही.
इथे सुद्धा काही लेवल दिलेलं आहे. 2005 मधली लेवल आहे, 1914 मधली लेवलसुद्धा दिली आहे. सो ह्या ॲक्च्युली पाण्याच्या लेवल आहेत की कधी किती पाणी वाढलं होतं इथे, त्याच्याबद्दल सुद्धा या घाटावर लिहिलं आहे. या घाटाचं बांधकामसुद्धा महाराजा पटवर्धन यांच्याच काळातील आहे.
पेंडिंग रहता ही है, 2-4 हफ्ते का रहता ही है। 1940 में पानी आया है। 1940। 35।
सो इथनं सुंदरसं घाट चालू होतो. याला पूर्वी दरवाजे होते, महाद्वार होतं एक खूप मोठं. हा खूप मोठा घाट आहे, भव्य असा. आणि हा असं पाहताना वाटतं जसं कुठल्या राजवाड्याकडे चालू आहोत. थोडं खाली जाऊयात आपण.
तर इथे सरसेनापती संताजी घोरपडे यांची समाधी आहे. हे समाधीस्थळ आहे त्यांचं. ही जी नदी आहे ही पंचगंगा, ही कृष्णा नदी आहे.
हां, कृष्णा संगम झालेले पुढे आलेले आहे. इकडून पंचगंगा आलेली, सरळ कृष्णा आलेली.
अच्छा, त्या ठिकाणी संगम होतो है ना, तिथे जे आहे तिथे पंचगंगा नदी येऊन कृष्णेला मिळते.
हां, पुढे गेलेली.
आता मी ॲक्च्युअल कृष्णा नदीकडे चाललो, जाऊ दे, माझी चप्पल तिकडेच राहिली, it's okay, कोणी घेणार नाही ती. आणि मागे घाटाचं एवढं सुंदर दृश्य तुम्हाला दिसेल, ते असा बांधलाय घाट की जणू काही तो राजवाडाच आहे. मे बी पूर्वी जे राजे महाराजे आहे ते इथनं जेव्हा येत असतील या घाटाकडनं तेव्हा ते किती शाही थाट असणार ते दिसण्यासाठी सुंदरसा हा किल्ल्यासारखा बांधला आहे हा घाट. हा आम्ही घाटाकडे येऊन पोहोचलो आहोत. माझ्यासोबत माझे ऑटोवाले दादा आहे. नमस्कार, तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार. लाडासो भगत.
अच्छा दादा, ही जी नदी आहे आपण जे पाहतो आहोत ही नदी म्हणजे कृष्णा नदी, आणि यांचा संगम कुठे होतो तिथे?
हो. हां, ही कृष्णा नदी. या कोपऱ्याला होतो संगम. इकडे पंचगंगा आलेली, पंचगंगा आलेली सरळ इकडे सरळ आलेली ती आपली कृष्णा. त्या दोन्हीचा संगम इथं झालेला आहे.
हां,
इथून खाली कृष्णा गेलेली आहे.
ही कृष्णा इकडे जाते, त्या तिकडनं येते ती कृष्णा आलेली आहे.
हां, खाली आहे गेलेली. खाली कृष्णा आलेली. हां, पंचगंगा ह्या साईडनं आलेली आहे.
आणि पंचगंगा नदी अच्छा इकडनं जी आली आहे, हां इथनं जी येते ती पंचगंगा नदी आणि ती कृष्णा नदीमध्ये मिळते.
हां, डावीकडनं. हां, डावीकडनं ही आलेली आहे. हां, मिळते इथं. हे दोघींचा संगम इथं झालेला आहे. आणि समोर दिसतो आपली नरसोबावाडी, छोटंसं मंदिर आहे.
हां ओके, जिथे संगम होतं तिथे संगमाचं एक मंदिर आहे आणि नृसिंहवाडीमध्ये नृसिंहवाडीचं जे मुख्य मंदिर आहे,
हां, तो मंदिर एक आहे. हो, मुख्य मंदिर पलीकडलं त्या ब्रिजच्या आले
स्वामी नृसिंह सरस्वतींचं मंदिर आहे तिथे, दत्त मंदिर. तिथे स्वामी नृसिंह सरस्वती खूप काळ राहिले आणि त्यांच्या नावाने ती जागा प्रसिद्ध झाली.
बॅक मारला आणि.
येस, इथं बघा पाणी वर येते आहे, पाण्याचे बुडबुडे लागले, उकड म्हणतात, उकड फुटली त्याला, दगडांमधून पाणी येतं. हे कृष्णा नदी आहे, हे कृष्णा नदीचं पाणी आहे आणि इथे घाट आहे सुंदरसा. इथे सुद्धा दोन पादुका आहेत कोणाच्या तरी. ह्या ज्या वर आहेत त्या सध्या रूम्स म्हणून पण यूज करतात ना
हो,
नगरपालिकेकडून.
नगरपालिकेकडून. हां,
म्हणजे तुम्ही भाड्या इथे जसं हॉटेलसारखं आहे तसं रूम घेऊन राहू शकता.
राहू शकते की आपलं आपल्या सर्कलने कोणतं असलं फॅमिलीचं तसं हे करतो सर.
तुम्ही ॲक्च्युली आताच घाट पाहण्याआधी रावसाहेब पाटील जे इथले पाटील आहेत त्यांच्याकडे जाऊन आलो होतो, तर त्यांनी सांगितलं होतं इथे एक गणपतींचं मंदिर आहे जी स्फटिकांपासून बनवलेली मूर्ती आहे, तर ती पाहूयात आपण आता.
हो. हो. होय, आहे.
सो हा बघा किती सुंदरसा घाट आहे आणि या घाटावरचं हे बांधकाम आहे अगदीच असं वाटतं किल्ल्यासारखं आहे. इथे सरसेनापती संताजी घोरपडे यांची समाधी आहे, तिचं दर्शन आपण आधीच घेतलं आहे. आणि हा कुरुंदवाडचा घाट. हे जे आहे गणपती मंदिर आहे जुनं, यामध्ये खूप छोटीशी गणाजींची एक प्रतिमा आहे. I wish I can go inside and show you. खूप छोटीशी आहे. इथे अनेक लोक फोटोग्राफी सुद्धा करतात.
1 2 3 1 2 3.
चला आपण जाऊया आता वर. सुंदर घाट आहे हा. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा कुरुंदवाडमध्ये नक्की या. अगदीच म्हणजे तुम्ही नृसिंहवाडीकडे येता तेव्हा सुद्धा तुम्ही कुरुंदवाडमध्ये येऊ शकता आणि ह्या घाटाचं दर्शन घेऊ शकता. कुरुंदवाडमध्ये पाहण्यासारख्या अनेक जागा आहेत, त्या सर्व पाहू शकता. सो कुरुंदवाडचा घाट आणि इथे श्री दत्त मंदिर आहे. हे इथलं श्री दत्त मंदिर. कासव आहे तिथे आणि इथनं तुम्हाला दत्तदेवांचं स्थानाचं ॲक्च्युली दर्शन होतं. इथे सुद्धा दत्तस्थान आहे. हे स्थान ॲक्च्युअलमध्ये कुरुंदवाडच्या घाटाजवळ आहे. इथे हनुमंत आहेत आणि इथे गणपती आहेत. हा घाटाचा परिसर आहे. इथे ॲक्च्युअली तुम्ही रूमसुद्धा भाड्याने घेऊ शकता. ह्या जे वर्ण दिसतात ना, ह्या त्या सर्व रूम्स आहेत.
आणि हे दत्त मंदिर. सो हे सुद्धा एक सुंदर मंदिर पाहतो. हे गणपतीचंच मंदिर आहे, याला गणेश चिंतामणी मंदिर असं म्हणतात आणि हे राजे पटवर्धन यांच्या काळातलं मंदिर आहे. आता तिथे एक शिलालेख सुद्धा आहे, पण तो तितकासा स्पष्ट दिसत नाही आहे. त्यावर काय लिहिलेलं आहे, श्रीमंत नाना काय आहे ते सर? आणा श्रीमंत,
अण्णासाहेब राजे कुरुंदवाड
अच्छा, अण्णासाहेब राजे कुरुंदवाड
सिनियर यांनी मूर्तीची स्थापना 02/101016 साली केली.
हां,
16 साली.
इसवी सन राजे
इसवी सन जी कर विलीन, हां,
रोजी करवली आहे. ही मूर्ती बडोद्याहून स्फटिक आणून बनवण्यात आली आहे.
ओके ओके
मूर्तीचे काम करणारे राम चौबोशी नारायण कुरुंदवाड डेपो यांनी हे काम केलेलं आहे आणि बाळासाहेब यांच्या निगराणीखाली काम झालेलं आहे.
ओके, अच्छा. हे सुंदरसं मंदिर आहे. यात छोटीशी प्रतिमा आहे जे ॲक्च्युली व्हिडिओमध्ये दिसणारच नाही तुम्हाला, ती खूप छोटी आहे पण फार सुंदर आहे.
याचा खर्च काहीतरी झूम करू शकतो.
हे मंदिरही खूप सुंदर आहे. म्हणजे इथले जे जुने मंदिरं आहेत किंवा जुने घरं आहेत पटवर्धन राजांच्या काळातले, त्यापैकीच ही सुद्धा एक वास्तू आहे. सो इथे तुम्ही आलात ना तर या ठिकाणी सुद्धा दर्शनाला या. बाकी हा घाट अतिशय सुंदर आहे, तुम्ही या ठिकाणी आलात तर इथे सुद्धा भेट देऊ शकता. सो मी पूर्ण सकाळपासून संपूर्ण कुरुंदवाड पाहतो आहे. इथे असलेलं विष्णू मंदिर किंवा इथे असलेला राजवाडा जो सध्या नाही आहे, त्यानंतर रावसाहेब पाटील यांचा सुंदरसा वाडा, त्याच्यानंतर इथे असलेला सुंदरसा दर्गा आणि मेन म्हणजे इथे असलेले जे मंदिर आहे जे घाटाजवळ आहे, जसं कार्तिक स्वामींचं मंदिर म्हणा किंवा दत्त मंदिर म्हणा किंवा गणपती मंदिर म्हणा किंवा हा घाट जिथे सरसेनापती संताजीराव घोरपडे यांची समाधी आहे. अतिशय सुंदर जागा आहेत सर्व. तर हा व्हिडिओ संपूर्ण मला खात्री आहे तुम्ही पाहिलाच असेल. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नेहमीप्रमाणे माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुढेही अशा अनेक जागा पाहूयात, ऐतिहासिक जागा, धार्मिक जागा, सांस्कृतिक जागा किंवा वेगळं महत्त्व असलेल्या जागा, ह्या सर्व तुम्हाला या यूट्यूब चॅनलवर भेटतीलच. भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेवर. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. So या भागामध्ये ना वॉटर फिल्टरेशनचं प्लांट आहे, इथे वाहनतळ आहे आणि असा हा घाट दिसतो. कार्तिक स्वामींचं मंदिर आहे आणि आता आपण निघूया घरी.
म्हणजे तुम्ही आलात तर एका दिवसाची ट्रिप नक्की होईल, but you have to decide की तुम्हाला म्हणजे नृसिंहवाडीमध्ये थांबायचं आहे किंवा कुरुंदवाडमध्ये येऊन पाहायचं आहे. ॲक्च्युअली तुम्ही नृसिंहवाडी पाहूनसुद्धा इथे येऊ शकता, ही खूप जवळची जागा आहे, है ना काका? नृसिंहवाडीकडून खूप जवळ आहे. म्हणजे तुम्ही दत्त स्वामींचं दर्शन घ्या नृसिंहवाडीमध्ये आणि कुरुंदवाडच्या ह्या जागासुद्धा पाहू शकता.